विहीर आहे सुंदर आणि तुम्हाला 6 एकर घ्यायचं असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर. अशा प्रकारे सुंदर विहीर आहे आणि विहिरीला पाणी 12 महिने, अशा प्रकारचं 12 महिने पाणी असतं आणि विहीर प्रशस्त आहे, एकदम छान आहे. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या विहिरीचे, आपल्या 6 एकराचे तुम्ही बागायतदार होऊ शकता, मालक होऊ शकता. ही समोरची जी आहे आपली एक प्रशस्त विहीर आहे. ही विहीर आपली पहिली विहीर आहे आणि या विहिरीला पाणी भरपूर आहे. आपल्या पाणी हाताला येऊ शकतं अशा प्रकारचं पाणी आहे. आणि हे क्षेत्र तुम्हाला माझं सध्या तोंड आहे जेजुरीच्या खंडेरायाच्या दिशेला, म्हणजे माझी आता दिशा आहे तोंडाची मित्रांनो पश्चिम दिशा. पश्चिम साईडला पुणा आहे, जेजुरी आहे, सासवड आहे आणि सासवडवरून जेजुरीवरून तुम्हाला इथं यायचं म्हटलं तर अगदी 20 मिनिटाचा वेळ असेल आणि पुणं जर बघायला गेलं तर 30 km अंतरावरती पुणं असेल. आणि आपल्या ह्या क्षेत्राच्या दक्षिण साईडला तुम्हाला मोर्टी वगैरे जी गावं आहे, नीरा मार्ग जेजुरी मार्ग जो आहे तो मोठा हायवे तुम्हाला त्या लाईनने आहे. आणि या क्षेत्राच्या तुमच्या ह्या उत्तर दिशेला, ही उत्तर दिशा माझ्या राईट हँडला माझी उत्तर दिशा आहे आणि राईट हँडला हे आपलं क्षेत्र 6 एकर आहे, टोटली डांबरटच आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक क्षेत्राला मालकांनी मस्तपैकी पाणी कनेक्शन आणून सोडलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर बटन टाकलं विहिरीवरती तर तुमचं प्रत्येक क्षेत्र भिजू शकतं. अशा प्रकारची सुंदर शेती आहे, हिरवीगार आणि एकदम काळीभोर जमीन तुम्हाला अशी बघायला मिळणार नाही. आणि अगदी मोरगावपासून आपलं क्षेत्र एकदम 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावरती आपलं क्षेत्र मोरगाववरून आहे. ही समोर जी आहे ती आपली आहे पहिली विहीर आणि या पहिल्या विहिरीतून आपण पाणी आपल्या शेतीला चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारची काळीभोर जमीन सुपीक आहे. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारची जमिनीमध्ये किती सुंदर प्रकारे पीक येऊ शकतं. काळ्या काळ्या तालेपर्यंत आपण आहोत. असंच सरळ आपण पुढं पुढं गेलं तर तुम्हाला क्षेत्र असं तुम्हाला बघायला मिळेल. ही टोटली क्षेत्र आहे 6 एकराचं आणि ही समोरचा जो ऊस दिसतोय तो आपला नाही, तो आहे शेतकऱ्यांचा, आपल्या शेजाऱ्यांचा ऊस. आपली शेती टोटली 6 एकर आहे आणि या 6 एकराचा बागायतदार तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल आणि जे कोण लोक नवीन असतील अशा लोकांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. ही आहे आपली पहिली विहीर. दुसरी विहीर पाऊस जास्त झाल्यामुळे मी आतमध्ये जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला आत जाणं मला इम्पॉसिबल आहे. ही पहिली विहीर, याच्यापेक्षा पण दुसरी विहीर प्रशस्त आहे, मोठी आहे आणि 2 विहिरींचं बागायत क्षेत्र असं खूप छान आहे. 6 पदरी होणारा नीरा ते मोरगाव नॅशनल हायवे आहे आणि याच हायवेपासून आपलं क्षेत्र अगदी 2-3 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि हा समोरचा आहे आतला डांबरी. डांबरी सुंदर आहे, डांबरी मोठा आहे आणि याच डांबरीला लागून आपलं हे क्षेत्र आहे टोटली 6 एकर. आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या जमिनीमध्ये 6 एकरामध्ये अशी प्रकारची विहीर आहे आणि एक नाही दोन दोन प्रकारच्या आपल्या जमिनीमध्ये विहिरी आहेत. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे ही समोरची डिमार्केशन तुम्हाला मी दाखवू शकतो. हे आपल्या समोर जे आहे हे आहे आपले डिमार्केशन. इथून क्षेत्र आपलं सरळ सरळ जर गेलं तर आपला हा बांधा आहे. या बांधापासून आपण जर सरळ खाली खाली गेलो तर क्षेत्र आपलं शेवटच्या ज्या येड्या बाबळी आहेत ह्या येड्या बाबळीपर्यंत आपण आहोत. आणि येड्या बाबळीची जी ब्लॅक साईडची तुम्हाला ब्लॅक ब्लॅक जी ताल दिसते इथपर्यंत आपण आहोत. फ्युचर हा डांबरी मोठा होणार आहे. आणि आता तुम्ही गावोगावी बघताय मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे रस्ते होत आहेत. आणि तुम्ही समोर जे पाहताय ते आपल्या लिंबाच्या झाडापर्यंत, हे आपले समोरचं जे लिंबाचं झाड आहे इथूनपासून आपण आहोत, इथपर्यंत आपण आहोत. म्हणजे आपली शेती इथपर्यंत आहे. इथून तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला जो ऊसाचा जो भाग आहे, ऊस फक्त आपल्यामध्ये नाही, ऊस आपला नाही.